यावर्षी आम्ही दरवर्षी इको फ्रेंडलीच करतो. म्हणजे असं की थर्माकॉल वगैरे न वापरता आम्ही पर्यावरणाचा म्हणजे विचारानेच आम्ही डेकोरेशन करत असतो. दरवर्षी आम्ही वेगवेगळा डेकोरेशन करतो, पण आम्ही फुलांचा वगैरे असं डेकोरेशन करतो, जेणेकरून पर्यावरणाला कोणतीही हानी पोचू नये या दृष्टीने आम्ही करत असतो. तर बाप्पाकडे एकच सांगणं आहे माझं की जे पण आता निवडणुका येतात त्याच्यामध्ये असे उमेदवार निवडून यावेत की ते पूर्ण आपल्या देशाचा विचार करतील आणि भ्रष्टाचार करणार नाही, असेच उमेदवार निवडून यावे, एवढंच मी बाप्पाला सांगेन.
दरवर्षी EMP gate परिसरामध्ये आमच्या नगरसेविका ज्योत्स्नाताई भोईर, चंद्रकांतदादा यांचं सहकार्याने या ठिकाणी सर्व गणपती असो, नवरात्र असो, इतर कुठलाही कार्यक्रम असो, एवढ्या आनंदाने, एवढ्या चांगल्या प्रकारे पार पाडतात. पूर्ण EMP gate परिसरातील सर्व नागरिक अत्यंत सुख आणि आनंदी राहो हीच यांच्यातर्फे प्रत्येक वेळेस विचार करून यावेळेससुद्धा आम्ही गणपतीला हे सांगणार आहे की बाबा, येणाऱ्या निवडणुकीत देखील आमची ताई किंवा भाऊ जो काही वॉर्डमध्ये लेडीज किंवा जेंट्स यांच्यापैकी जर पडलं तर यांच्यापैकी कोणत्याही दोघांपैकी एक जण नक्कीच यावं, हेच मी परत प्रार्थना.